बघा, एक महत्त्वाची न्यूज काय, तर छावा कादंबरी आता इंग्रजीत पण उपलब्ध झालेली आहे. तर आपल्याला हे माहिती पाहिजे की छावा कादंबरी मूळ मराठीत आहे, तिचे लेखक कोण आहेत, तर शिवाजी सावंत हे त्याचे लेखक आहेत. नेमकं छावा या कादंबरीत काय आहे, तर छत्रपती संभाजी महाराजांचा कार्यकर्तृत्वाचा गौरव करणारी ही छावा कादंबरी आहे. ठीक आहे, पण हे इंग्रजीत अनुवाद अनुवादक किंवा अनुवाद कोणी केला आहे, तर शिवाजी सावंत यांचीच मुलगी, त्यांच्याच कन्या कादंबिनी धारप यांनी छावा कादंबरीचं इंग्रजीत भाषांतर केलेलं आहे. मग नुकताच जो छावा चित्रपट प्रदर्शित झाला होता त्याचे दिग्दर्शन कोणी केलेलं आहे, लक्ष्मण उत्तेकर यांनी. ही कादंबरी नेमकी मराठी कादंबरी होती, ती नेमकी प्रकाशित कधी झाली, तर नाईन्टीन सेवन्टी नाईन म्हणजे सतरा एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये. आणि प्रकाशक कोण आहे, मेहता पब्लिकेशन्स पुणे. आता आपण हे जे मी सांगितलं हे फक्त आपण एकदा वाचून घेऊ. बघा, नीट लक्ष द्या. छावा कादंबरी इंग्रजीत, छावाचे लेखक शिवाजी सावंत, छावा इंग्रजी अनुवादक लेखक कादंबिनी धारप, शिवाजी सावंत कन्या. पुढे बघा, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करणारी शिवाजी लिखित शिवाजी सावंत लिखित छावा कादंबरी मराठी साहित्याच्या प्रांतातील एक अजरामर साहित्यकृती ठरली आहे. छावा चित्रपट दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर. एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये ही कादंबरी प्रथम प्रकाशित झाली. प्रकाशक मेहता पब्लिकेशन्स पुणे. ठीक आहे, धन्यवाद.